नमस्कार श्री swami samarth सर्वांना. यंदा मकर संक्रांत 14 जानेवारी मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. आपल्याला या संक्रांतीमध्ये तिळाचे अत्यंत हे काही प्रभावी उपाय करायचे आहे. बघा, मकर संक्रांतीला तिळाच्या वस्तू दान करण्याला, त्याचे उपाय करण्याला, तिळाचे सेवन करण्याला अतिशय महत्त्व दिले गेले आहे. आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये तिळाचे असे कोणते उपाय आहेत की ते करून आपण आपल्या घरात सुख समृद्धी, त्याचप्रमाणे आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी करू शकतो, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा, अगदी छोटे छोटे उपाय आहेत. हे उपाय आपण संक्रांतीच्या दिवशी घरात करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, आनंद, समृद्धी या सर्व गोष्टी आपल्याला लाभणार आहेत. आपण ह्या गोष्टी करून, हे उपाय करून आपण भरभरून याचे लाभ घेऊ शकतो. तर बघा, संक्रांत 14 तारखेला आहे. आपल्याला 14 तारखेला तिळाचे काही उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण 13 तारखेला भोगीच्या दिवशी देखील काही उपाय करायचे आहे. सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला तिळाचं दान करायचं असतं, तीळ वापरून जेवण करायचं असतं, तिळाची आहुती द्यायची असते, तिळाचे उटणे बनवले जातात. तर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. बघा, सर्वांच्या अंघोळीच्या पाण्यात आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकून याने अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तिळाचा कूट बनवून त्याचं उटणं बनवून ते अंगाला चोळून त्याने तुम्ही अंघोळ करू शकतात. यानंतर सूर्यदेवाला आपण संक्रांतीच्या दिवशी आवर्जून अर्घ द्यायचा आहे. हे जल अर्पण करताना आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं हळदी, कुंकू, चंदन, लाल फूल, थोड्याशा अक्षदा याबरोबर थोडेसे पांढरे तीळ देखील आपल्याला यामध्ये टाकून सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहेत. तुम्ही या दिवशी आवर्जून हे उपाय करायचे आहेत. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जास्तीत जास्त संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान करायचं आहे. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने गरजूंना मंदिरात, मंदिराच्या बाहेर तुम्ही पांढरे तीळ तुमच्या यथाशक्तीने आतपाव, पावशर, 1 किलो या पद्धतीने दान करू शकतात. तिळाचे लाडू तुम्ही दान करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी आणि भोगीच्या दिवशी मिक्स भाजीमध्ये तीळ टाकून भाजी करायची आहे. बाजरीची भाकरी बनवली जाते, त्यात देखील आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. बघा, ज्याला खेंकाट म्हणतो आपण, त्यात आपल्याला तीळ टाकायचे आहेत. आणि जो स्वयंपाक तुम्ही संक्रांतीला देखील बनवणार आहात त्या दिवशी देखील तुम्हाला पांढरे तीळ हे तुम्हाला स्वयंपाकाच्या पदार्थांमध्ये तुम्हाला आवर्जून टाकायचे आहे.
आता यानंतर काही आपण असे उपाय बघणार आहोत की बघा, अत्यंत प्रभावी असे हे उपाय असणार आहेत. संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचे मीठ, गूळ, काळे तीळ, फळ, खिचडी आणि हिरव्या भाजीचे दान करणे हे अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी तीळ, गूळ, रेवडीचे दान आपण यथाशक्तीने करू शकतो. त्याचप्रमाणे काळे तीळ आणि गूळ याचे दान केल्याने सूर्यदेव आणि शनिदेव यांची कृपा आपल्यावर होते. त्यामुळे आपण काळे तीळ आणि गूळ याचे देखील दान करायचे आहे. या दिवशी काळे तीळ आणि गुळाचे लाडू बनवून खाल्ल्याने घरात सुख समृद्धी येते. बघा, या दिवशी आपल्याला तिळाचं देखील सेवन करायचं आहे. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक मुठ्ठी काळे तीळ घेऊन घरातील सर्वांच्या डोक्यावरून ते तीळ 7 वेळेस ओवाळून घ्यायचे आहे, म्हणजेच उतरवून घ्यायचे आहे आणि हे तीळ उत्तर दिशेला टाकून द्यायचे आहे. यामुळे घरात धन आणि बरकतता राहते. बघा, ज्यांना धनाचे प्रॉब्लेम आहेत, पैशाचे प्रॉब्लेम असतील, त्यांनी संक्रांतीच्या दिवशी मुठभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ते 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि हे तीळ तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर दिशेला टाकून द्यायचे आहे. त्याचप्रमाणे बघा, पुढचा पण एक अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या दिवशी पाण्यात तीळ टाकून अंघोळ करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तिळाचे उटणे लावल्याने वाईट नजरपासून आपले संरक्षण होत असते. त्यानंतर या दिवशी तिळाची आहुती दिल्याने देखील आपल्याला शुभ फळ प्राप्त होतात. आपण तिळाची आहुती द्यायची आहे. आता आहुती कशी द्यायची माहिती नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. या दिवशी आपल्याला पितरांच्या शांतीसाठी तीळयुक्त जल अर्पण करायचं आहे. जर का तुम्ही संक्रांतीच्या दिवशी पितरांना तीळयुक्त जल अर्पण केले तर यामुळे घराला व घरातील सदस्यांना आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते आणि आपल्यावर पितरांचे आशीर्वाद भरभरून राहतात. त्याचप्रमाणे या दिवशी मोहरीच्या तेलात तीळ मिसळून एका लोखंडी वाटीत भरून त्याचा दिवा लावून तो दिवा शनी मंदिरात ठेवून आल्यास शनिदेवांचे विशेष कृपा होते. बघा, या दिवशी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि तुम्हाला एका लोखंडी वाटीत भरून हा दिवा शनी मंदिरात ठेवून यायचा आहे. त्यानंतर एक स्वच्छ लोट्यात पाणी भरून त्यात थोडे काळे तीळ टाकून ओम नमः शिवायचा मंत्र म्हणून शिवलिंगावर अर्पण केल्याने तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतात आणि सर्व रोग तुमची यामुळे नष्ट होतात.
त्यानंतर या दिवशी तीळ टाकून पाणी सूर्यदेवांना अर्पण केल्याने त्यांची कृपा होते व तसेच आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तसेच संक्रांतीच्या खास दिवशी तिळाचे हे खास उपाय केल्याने आपल्या घरात आनंद आणि सुख संपन्नता येते. बघा, प्रत्येक वर्षी संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला या उपायांपैकी जितके उपाय करणं शक्य होतील तेवढे तुम्ही उपाय आवर्जून करायचे आहे. यामुळे नक्कीच आपण ह्या उपायांचा भरभरून लाभ घेऊ शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, त्यामुळे तुम्हाला देखील त्याचं पुण्य प्राप्त होईल. धन्यवाद.